अमरावती जिल्हा ओबीसी बहुजन पक्षाच्या वतीने तिवसा विधानसभा क्षेत्रात महत्त्वपूर्ण बैठक गुरुदेवनगर येथे संपन्न झाली यावेळी तिवसा विधानसभा क्षेत्रातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते तर यावेळी ओ बी सी बहुजन पक्ष राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढविणार असल्याची माहिती यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वरजी गोरे यांनी दिली यावेळी ओबीसी बहुजन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वरजी गोरे जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर ओबीसी नेते प्रभाकरजी वानखेडे संजय वरेकर व्यासपीठावर उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंजिनियर अरुण सागडे यांनी केले यावेळी तिवसा विधानसभा क्षेत्रातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते जनसमर्थन न्यूज मोजरी तिवसा ओबीसी जनमोर्चा पुरस्कृत ओबीसी बहुजन पार्टी माननीय प्रकाश ना शेणगे मुंबई हेतृत्वामेंदे गे सहीनपूर्वी निर्माण है ज़्यादा ने लोकसभा आम्मी कमेदवार उभे के होते आता संपूर्ण महाराष्ट्र में हो घसभे दोन से अठासी ही ठिकाणी उमेदवार आमदारकी उभे करना की आम्ही घोषणा के लिए त्या अनुषंगाने पश्चिम विदर्भामध्ये आमचा दौरा सुरू आहे पूर्व विदर्भामध्ये आमचा दौरा आटोपला आणि अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तीन लाखापेक्षा अधिक लोकांचा मेळावा हा सांगली येथे होत आहे त्यानिमित्ताने आम्ही संपूर्ण विदर्भामध्ये मी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे या निमित्ताने प्रवास करीत आहेत लोकांची बैठकी घेत आहे लोकांच्या संपर्कात येत आहे त्यांना ओबीसीचं महत्त्व सांगत आहे आणि ओ बी सी बहुजन पार्टीसाठी आम्हाला दिवसामधून दोन ॲप्लिकेशनसुद्धा प्राप्त झालेले आहेत आणि विविध ठिकाणावरून आमच्याकडे ॲप्लिकेशन्स येत आहेत आम्ही त्यातले ॲप्लिकेशन निवडून यासाठी कॅन्डिडेट निवडू आणि त्यांना तयारी करणारा आम्ही सांगतो आहे या निमित्ताने जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या देशाची शासन आणि प्रशासन करती जमा व्हायचं आहे हे डॉक्टर आंबेडकरांचं ब्रीद आणि सत्ते वाचून साऱ्या कळा झाल्या अवकळा ज्योतीमने असं महात्मा ज्योतिराव फुले ज्यांना डॉक्टर आंबेडकर आपल्या गुरुस्थानी मानतात त्यांचं हे ब्रीद या ॲक्शनवरती आम्ही काम करतो आहे ओबीसी आता डिमांडरच्या भूमिकात राहू इच्छित नाही या देशामध्ये असलेला पंचावन्न टक्क्यापेक्षा अधिक ओबीसी हा आता राजकीय लढाईसाठी सिद्ध झालेला आहे या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रामुख्याने मराठा आरक्षणामुळे ओबीसींचं आरक्षण जाते की काय हीही शंका आम्हाला निर्माण झालेली आहे त्यामुळे हे आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी सगळ्या आरक्षणवाद्यांनी एकत्र व्हावं असं त्यांना इथलं आरक्षणही वाचू आणि इथल्या महाराष्ट्राचा जो राज्यकारभार आहे हा आमच्या हातात घेऊ आणि या देशातील महात्मा फुले म्हणतात तसं संसाधनाचं फेरवाटप करण्याचासुद्धा आम्ही कार्यक्रम लावू आणि संपूर्ण महाराष्ट्र हा सुजलाम सुखलाम होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहो एवढं सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय ज्योती जय सावित्री जय भीम जय